सोलापूर : गंभीर स्वरुपाचे 18 गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगारास येरवडा तुरुंगात रवानगी. बेकायदेशीर जमाव जमवून दहशत पसरवून कुणालाही मारपीट करायचा, आर्थिक फायद्यासाठी घातक शस्त्र दाखवून धमकावणे, बाईक चोऱ्या अशा गंभीर स्वरूपाचे 18 गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगार आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले, वय 25, राहणार मराठा वस्ती, सोलापूर याच्यावर MPDA कायद्यान्वये कारवाई करण्यात आली. त्याची शनिवारी पुण्याच्या येरवडा तुरुंगात रवानगी करण्यात आली. शहरातील नागरिकांचे जनजीवन विस्कळीत करून सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा आणण्याचे काम आरोपी आकाश वडतिले याच्याकडून होत होते. गेल्या काही वर्षापासून तो घातक शस्त्राचा धाक दाखवून मोटारसायकल चोरी, घरफोडी, जबरी चोरी असे गंभीर गुन्हे तो करीत होता. त्याच्या गुन्हेगारी कारवायांबद्दल व्यापारी, सर्वसामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देण्यासही धजावत नव्हते. त्याच्या या कृत्याला लगाम घालण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशानुसार MPDAची कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, अरविंद माने, विशेंद्रसिंग बायस यांच्यासह पथकातील अंमलदारांनी केली.